पिता, पुत्र, पवित्र आत्मा यांच्या नावे.
Amen.
Hallelujah.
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 माझा प्रिय बंधूनो, भगिनीनो, लहान लेकरानो आणि प्रिय फादरानो आणि सिस्टरानो, आपण काल पोप साहेबांचा आशीर्वाद घेतली. अनेक लोकांनी मला सांगितलं, फादर, पोप साहेबांचा आशीर्वाद मिळालं, बरं वाटलं. Hallelujah.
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 Praise the Lord.
Praise the Lord.
Hallelujah.
Hallelujah.
Catholic चर्चमध्ये आपल्याला पप्पा आहे, मम्मी आहे. Hallelujah.
Hallelujah.
Praise the Lord.
Praise the Lord.
निरंतर हात पकडणारा संत लोक आहेत. Hallelujah.
Hallelujah.
Praise the Lord.
Praise the Lord.
आपण त्याचा जीवन त्याच्याकडून घेऊन जगणारे लोक आहोत. Praise the Lord.
Praise the Lord.
Hallelujah.
Hallelujah.
असे काही जीवन आहे जे जीवन अनेकांसाठी तुकडा तुकडा करून देण्यात आलेला आहे. या दिवसांमध्ये ख्रिस्त मंडळी विचार करणाऱ्या देवाचे वचन आहे, हे जे शरीर आहे, ही जी भाकर आहे, हालेलुया, हे माझे शरीर आहे.
Hallelujah.
Praise the Lord.
Praise the Lord.
तुम्ही यातून घ्या आणि खा. हालेलुया.
Hallelujah.
खाल्लं नाही तर तुम्हाला जीवन नाही मिळणार. Praise the Lord.
Praise the Lord.
Hallelujah.
Hallelujah.
या उपवास काळ संपलं, आता पुनरुत्थान काळामध्ये आपण आहोत. अनेक ठिकाणी कुमसार ऐकायला बसलेले असताना अनेक लोकांच्याकडून मी ऐकलेली एक गोष्ट असे आहे, फादर, आठ वर्ष झाला कम्युनियन घेतलं नाही. हालेलुया.
Hallelujah.
आठ वर्ष झाला देवळात गेलेले नाही. Praise the Lord.
Praise the Lord.
आज कोणतरी आम्हाला घेऊन आला म्हणून आम्ही प्रार्थनामध्ये पोहोचलो आहोत. Praise the Lord.
Praise the Lord.
Hallelujah.
Hallelujah.
मी अभिमानाने, आनंदाने त्या लोकांना संसाराच्या वेदीकडे आणि ख्रिस्त मंडळीकडे मी त्यांचा स्वागत केला. हालेलुया.
Hallelujah.
असे पण अनेक लोक आहेत जे दहा वर्ष, बारा वर्ष, सोळा वर्ष झालेलं आहे, कुमसार केलेले नाही, कम्युनियन मात्र रेग्युलरली घेत आहे. Praise the Lord.
Praise the Lord.
Hallelujah.
Hallelujah.
माझ्या प्रिय बंधू बहिणीनो, हे जे स्वभाव आहे त्यामध्ये एक बदल घडवणे गरजेचं आहे.
मोठमोठा पाप, महापाप जीवनामध्ये असेल तर कधीही कम्युनियन घ्यायचं नाही. आपण निर्णय घ्यायचं, मिस्साला जायचं, मिस्सा कधी बुडवायचं नाही, मिस्साला जायला पाहिजे. मिस्सामध्ये सर्व लोक कम्युनियन घ्यायला जाताना आपण कुमसार जर झालं नाही आणि कुमसार करायची इच्छा होत नाही तर तहान येईपर्यंत प्रार्थनापूर्वक थांबायचं. एक दिवस परमेश्वर तुला तहान देणार. हालेलुया.
Hallelujah.
तेव्हा कुमसार व्हायचं. कुमसार करताना असे पण तुम्ही बोलू शकता आहे, फादर मला पश्चाताप करायला खूप जमत नाही, मला माहिती आहे मी पाप केलेलं आहे, फादर मला पश्चाताप करायला जमत नाही, तुम्ही मला मदत करा. Praise the Lord.
Praise the Lord.
Father नक्की तुम्हाला मदत करणार. हालेलुया.
Hallelujah.
आणि पश्चातापी अंतःकरणाने तुम्ही प्रार्थना करून कुमसार होऊन तुम्ही पवित्र ख्रिस्त शरीर स्वीकार करू शकताय. Praise the Lord.
Praise the Lord.
Hallelujah.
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 योहानाच्या शुभवर्तमानामध्ये दहावा अध्यायामध्ये येशूने स्वतःच्या जीवनाबद्दल बोललेले एक वाक्य कधी कधी अनेक लोकांनी अनेक ठिकाणी प्रवचनामध्ये वगैरे बोललेलं असेल, तुम्ही स्वतः वाचलेलं असेल, तरी आता आपण या योहानाच्या शुभवर्तमानामधून या एक सुंदर वचन आता आपण ऐकूया ते. हालेलुया. योहानाच्या शुभवर्तमान दहावा अध्यायातील ह्या पवित्र वचन सिस्टर वाचत आहे, आपण ऐकूया.
वचन संख्या सतरा आणि अठरा. मी आपला प्राण परत घेण्याकरिता देतो, म्हणून पिता माझ्यावर प्रीती करीतो.
हालेलुया. ख्रिस्ती जीवनामध्ये तुम्ही जे काही समर्पण करता आहे ते कधीही तुमच्यासाठी नष्ट होत नाही. स्वतः येशूच्या गॅरंटी आहे, येशूच्या गॅरंटी आहे. Hallelujah.
Hallelujah.
Hallelujah. Praise the Lord.
Hallelujah. Praise the Lord.
Hallelujah.
Hallelujah.
काही दिवसापूर्वी एका तरुण सोल्जियरनी फोन करून मला बोलले, फादर माझा भाऊ पण आपल्या देशासाठी काम करणारा आहे. हालेलुया.
Hallelujah.
जिथे माझा भाऊ आहे तिकडे काहीतरी झालं म्हणून कळालेलं आहे. Hallelujah. Praise the Lord.
Hallelujah. Praise the Lord.
Hallelujah.
Hallelujah.
तरी दोघेही भाऊ दोन ठिकाणी भारत देशासाठी युद्ध करत आहे, युद्धभूमीमध्ये आहे, तरी दोघेही ताम सामर्थ्याने, ताकदीने ज्या गोष्टीसाठी कष्ट करत आहे त्या गोष्टीमध्ये पूर्णपणे गुंतलेला आहे. Hallelujah.
Hallelujah.
Praise the Lord.
Praise the Lord.
Prabhu येशू आत्मिक जीवनातील युद्ध कशा पद्धतीने करायचं आहे म्हणून स्वतःच्या जीवनाद्वारे दाखवत आहे. Praise the Lord.
Praise the Lord.
सिस्टरने वाचलेले वचन परत एकदा सिस्टर वाचणार. हालेलुया. आपण पण कालच्या सारखा दोन्ही हात आपल्या छातीवर ठेवून सिस्टरांच्या मागे हे वचन आपण पण बोलूया.
Hallelujah. मी आपला प्राण
मी आपले प्राण
परत घेण्याकरिता देतो,
परत घेण्याकरिता देतो, म्हणून
म्हणून पिता माझ्यावर
पिता माझ्यावर प्रीती करतो.
प्रीती करीतो.
हालेलुया.
Hallelujah.
येशूसाठी, देवासाठी, स्वर्गासाठी तुम्ही जे समर्पण करत आहे कधीही तुमच्यासाठी नष्ट झालेले नाही. Praise the Lord.
Praise the Lord.
Hallelujah.
Hallelujah.
अनेक ख्रिस्ती बांधवांच्या घरामध्ये, अनेक ख्रिस्ती बांधवांच्या कुटुंबामध्ये जमिनीच्या संबंधामध्ये, एक फूट जमिनीच्या संबंधामध्ये, दोन फूट जमिनीच्या संबंधामध्ये, घराकडे जाण्याच्या रस्त्याच्या संबंधामध्ये, हालेलुया, भांडण तंटा होत आहे, भावा भावांच्या मध्ये होत आहे.
Hallelujah.
Hallelujah. Praise the Lord.
Hallelujah. Praise the Lord.
आपण थोडी वेळ का एकत्र बसत नाही? थोडी वेळ का आपण समर्पण करत नाही? का आपण एक तिसऱ्या व्यक्तीला पण बोलवून घेऊन माझा विचार बरोबर आहे का, त्यांच्या बरोबर विचार बरोबर आहे का, असं का आपण विचारत नाही? Hallelujah, Hallelujah, Hallelujah.
Hallelujah. Hallelujah. Hallelujah.
प्रियानो, तुम्ही जे समर्पण करत आहे, तुम्ही जे त्याग करत आहे ख्रिस्तासाठी करताना ते कधीही तुमच्यासाठी नष्ट होत नाही. Praise the Lord.
Praise the Lord.
जीवनामध्ये अनेक अनेक प्रसंगामध्ये अनेक अनेक प्रकारे समर्पण करायला देवाने मला सद्बुद्धी दिली. हालेलुया.
Hallelujah.
मी लहान वयामध्ये लहान मुलांचा एक गट होते, एक छोटा संस्था होता. हालेलुया.
Hallelujah.
Mission league म्हणून. त्या मिशन लीग मध्ये असताना लहान वयामध्ये त्याग करायला शिकलो. Praise the Lord.
Praise the Lord.
Hallelujah.
Hallelujah.
आज या दिवसापर्यंत फादर असताना, हालेलुया, या त्यागाच्या जीवनाचा अनुभव मी घेतलेला आहे.
Hallelujah.
तुम्ही करत आहे त्या त्यागाला प्रतिफळ देणारा कोणतरी आहे. हालेलुया. प्रभू येशू सांगत आहे, तू समर्पण कर.
Hallelujah.
हालेलुया. कारण येशूने समर्पण केला.
Hallelujah.
हालेलुया.
Hallelujah.
जीवन समर्पण करणारा आहे येशू. Praise the Lord.
Praise the Lord.
येशूला आपले जीवन समर्पण करता येते तर आपल्याला पण समर्पणाचं जीवन करता येते. सिस्टर, पुढे अजून वाचा.
वचन अठरा. कोणी तो माझ्यापासून घेत नाही, तर मी होऊनच तो देतो.
हालेलुया. जबरदस्ती नाही. कोणतरी जबरदस्त केल्याने, कोणतरी मागे लागल्याने जे तुम्ही समर्पण करता आहे, थोडासा काहीतरी तुम्हाला फळ मिळणार, तरी ते पुरापूर फळ, हालेलुया, जे येशूच्या हृदयामध्ये आहे ते आपल्याला नाही मिळणार.
हालेलुया.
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 धन्यवाद येशू.
धन्यवाद येशू.
हालेलुया.
हालेलुया.
म्हणून आज आपण एक मोठा चुनौती स्वीकार करूया. Praise the Lord.
Praise the Lord.
Hallelujah.
Hallelujah.
ख्रिस्ती जीवनामध्ये तुम्ही कितीही खोल परिस्थितीमध्ये असलं तरी तुम्ही समर्पण केलं तर परमेश्वर तुम्हाला उत्तर देणार. हालेलुया.
Hallelujah.
उदाहरणासाठी बोललं तर स्तोत्र एकशे तीस. हालेलुया.
Hallelujah.
या स्तोत्र एकशे तीस मध्ये स्तोत्रकार भयानक मोठा परिस्थितीमध्ये आहे. अगदी खोल असे दरीसारख्या ठिकाणी पोहोचलेले एक माणूस. Praise the Lord.
Praise the Lord.
एवढ्या भयानक वातावरणामध्ये असलं तरी, हालेलुया, स्तोत्रकार अजून आशेने भरलेला आहे.
Hallelujah.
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 Praise the Lord.
Praise the Lord.
Hallelujah.
Hallelujah.
यातील पहिले वचन पहिले आपण ऐकूया.
हे परमेश्वरा, मी शोकसागरातून तुझा धावा करीत आहे.
Hallelujah. Praise the Lord.
Hallelujah. Praise the Lord.
Hallelujah.
Hallelujah.
कितीही खोल परिस्थितीमध्ये असलं तरी, आशेला जागा नाही तरी, हालेलुया, देवाला हाक मारणारा जो आहे, देवाचा स्तुती करणारा जो आहे, त्याच्यासाठी आशेला जागा आहे.
Hallelujah.
हालेलुया.
Hallelujah.
पुढे जसे जसे एक एक वाचन आपण वाचतो, या स्तोत्रकाराच्या जीवनामध्ये आशा वाढत आहे, वाढत आहे, वाढत आहे, वाढत आहे. हालेलुया.
Hallelujah.
धन्यवाद येशू.
धन्यवाद येशू.
Hallelujah.
Hallelujah.
Praise the Lord.
Praise the Lord.
Hallelujah.
Hallelujah.
तुम्ही घरी ते वाचन वाचा. सिस्टर फक्त शेवटचं वचन मात्र आता वाचणार, आठवं वचन.
तो इस्राएलास त्याच्या सर्व अधर्मापासून मुक्त करील.
हालेलुया.
हालेलुया.
इथे कबूल करत आहे, मी अधर्मी आहे, माझ्या घरातील लोक अधर्मी आहेत, ज्या वातावरणामध्ये मी राहतो ते वातावरण अधर्माचं वातावरण आहे. हालेलुया.
हालेलुया.
तरी आम्ही तुझ्यावर आशा धरलेला आहोत. Praise the Lord.
Praise the Lord.
Hallelujah.
Hallelujah.
आम्ही जे समर्पण करतो आम्हाला माहिती आहे प्रभू आमचं वचन पूर्ण करणार. हालेलुया.
हालेलुया.
इथे एक सुंदर रीतीने स्तोत्रकार बोलत आहे. हालेलुया.
हालेलुया.
रात्र चालू आहे, पहाटे येणार. हालेलुया.
हालेलुया.
पहाटे येणार. हालेलुया. म्हणजे आशेने भरलेला आहे, चांगला दिवस येणार.
हालेलुया.
Hallelujah.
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 प्रभूमध्ये जे कोणी विश्वासाने शरण जात आहे त्यांना परमेश्वर जसे गरुड आहेत, गरुड उंच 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 उडत जात आहे तसे परमेश्वर त्यांना उंचवणार. हालेलुया.
हालेलुया.
आपण हात जोडूया आणि आपण आशीर्वाद घेऊया. प्रभू तुम्हा बरोबर असो.
आणि तुमच्या अंतर्यामी.
सर्वशक्तिमान परमेश्वर पिता, पुत्र, पवित्र आत्मा तुम्हा सर्वांना आशीर्वाद देवो.
आमेन.
सर्दी असलेले, शिंक येत आहे असा प्रकारे त्रास असलेल्या, घसा भरलेले, डोळ्याला कानाला त्रास होत आहे, एवढे सर्व गोष्टी सर्दीमुळे होत आहे अशा अनेकांना प्रभूचा आशीर्वाद आता मिळत आहे. ॲसिडिटीमुळे त्रासातून जाणारे काही लोकांना पवित्र आत्मा आता आशीर्वादित करत आहे. असे कोणतरी एक व्यक्ती आहे जे निरंतर तक्रार करत आहे. माणूस जवळ असलो नसलो तरी त्या व्यक्तीकडून या तक्रार करण्याचा सवय आहेच. हालेलुया.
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 तक्रार करणाऱ्या व्यक्तीला देवाचा स्तुती गौरव करणे कठीण जाणार. हालेलुया.
हालेलुया.
आशेने भरलेल्या व्यक्ती निरंतर स्तुती करू शकतो. हालेलुया.
हालेलुया.
प्रभू त्या व्यक्तीला आशेने भरलेल्या एका विशेष दान द्यायच्या तयारीमध्ये आहे. हालेलुया. ऐकू येत नाही अशा काही लोकांना, लघवीचा इन्फेक्शन असलेल्या काही लोकांना प्रभू आज स्पर्श करत आहे.
हालेलुया.
कोणतरी एक व्यक्ती जीवन समर्पण केलेलं आहे तरी त्यांना सोडून जायला, टाकून द्यायला, पळून जायला वर वाटत आहे. हालेलुया. त्या व्यक्तीला येशू आज स्थिर करत आहे.
हालेलुया.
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 जीवन पूर्णपणे समर्पण करायला, प्रभूच्या सारखे समर्पण करायला येशू त्या व्यक्तीला एक दान देत आहे.
कोणतरी एका व्यक्तीला नखाच्या खालच्या भागामध्ये काहीतरी दुखणे, इन्फेक्शन वगैरे होत आहे, त्या व्यक्तीला प्रभू स्पर्श करत आहे. त्वचेच्या संबंधातील त्रास, पायाला वर सुजन येणे, अशा त्रासातून जाणाऱ्या व्यक्तीला आणि कधी कधी चक्कर येऊन पडणार का असे वाटणाऱ्या व्यक्तीला प्रभू स्पर्श करत आहे. सर्वशक्तिमान परमेश्वर बाप आणि पुत्र आणि पवित्र आत्मा तुम्हाला आशीर्वाद देवो. आमेन.
आमेन.